ए आ ना, दे रे ना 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 आ.
ही वाट जरी वळणाची बळ येऊ दे हिमतीला.
झुंजार होनी ललकार आसमानाला,
लावून कपाळी माती घे झेप क्षितिजा पाठी.
हुंकार भरारीसाठी पेटू दे मनाच्या वाती. मान मनी अभिमान मनाची शान खुल्या अस्मानी, शान खुल्या अस्मानी. हा रंग चढू दे, ही झिंग चढू दे, हो सूर्य नवा भाळी तेज नवे झळकू दे.
हा रंग चढू दे, ही झिंग चढू दे, हो सूर्य नवा भाळी तेज नवे झळकू दे.
घे ममता मायेची.
मी आजच्या या विकास कामांच्या शुभारंभ प्रसंगी सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा देतो आणि असंच ठाणं आपण सगळ्यांच्या, तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने, सहकार्याने, योगदानाने आपण असंच पुढे नेऊया. आज आपण पाहिलं की इथे चांगलं गार्डन झालं आहे. इथं आता प्रसूतीगृह आणि लहान मुलांचं एन I C U या ठिकाणी झालं आहे. खऱ्या अर्थाने अतिशय चांगलं काम या ठिकाणी आज आपण झालेलं पाहतोय. त्यासाठी या हॉस्पिटलमध्ये देखील काय जे काय आवश्यक आहे ते देखील आपण देऊ. त्यासाठी देखील जे काय आवश्यक आर्थिक तरतूद लागेल ती देखील आपण या ठिकाणी देऊ.